नाशिक रोड येथे वर्ल्ड फॉर नेचर इंडिया संघटनेच्या नाशिक जिल्हा अध्यक्षपदी अशोक तायडे यांची नियुक्ती करण्यात आली. याप्रसंगी शुभम ता पांडे, संस्थापक अध्यक्ष वर्ल्ड फर्निचर, तसेच दीपक माळी, रिया शेख आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी या प्रसंगी वर्ल्ड फॉर नेचर इंडिया हे संघटनेचे शुभम पांडे सर तसेच महाराष्ट्र राज्य अध्यक्ष अभिजित वाघमोडे यांनी अशोक तायडे यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. तसेच या ठिकाणी विविध प्राण्यांविषयी माहिती आणि सरपटणारे प्राणी यांच्याविषयी या ठिकाणी मान्यवरांनी माहिती दिली आहे. तसेच आगामी काळात संघटनेच्या माध्यमातून विविध उपक्रम राबविण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी तायडे यांनी दिली आहे. नियुक्तीपत्र अशोक तायडे यांना दिल्यानंतर या ठिकाणी सर्व स्तरातून त्यांचं मोठ्या प्रमाणात सत्कार समारंभ करण्यात येत असल्याची माहिती देण्यात आली. अनेक प्रकारच्या माध्यमातून विविध क्षेत्रातील मान्यवरांना त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यात आल्या. यापुढे ते विविध प्रकारचे उपक्रम राबवतील आणि वर्ल्ड फॉर नेचर या संघटनेच्या विविध कार्यपद्धतीवरती उपक्रम राबविण्याकरिता याप्रसंगी माहिती दिली आहे. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक. त्याचबरोबर नाशिक रोड येथील विविध क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. या उपस्थितीमध्ये नाशिक शहरातील मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सर्वांचा सत्कार समारंभ करण्यात आला आहे.
हा. अ, आज या ठिकाणी अ, नाशिक शहरामध्ये वर्ल्ड फॉर नेचरच्या माध्यमातून वन्यजीव संरक्षण आणि निसर्ग संवर्धन या हेतूने आपण सर्व एकत्र आलेलो आहोत आणि हा अतिशय आनंदाचा क्षण आहे. वर्ल्ड फॉर नेचरची इच्छा हीच आहे, हेतू हे आहे आणि ध्येय हाच आहे की वन्यजीवांबरोबरच आम्ही त्या पलीकडे माणसांनी प्राण्यांबरोबर कसा संबंध ठेवावा आणि प्राण्यांनी माणसांबरोबर कशी सोयरीक ठेवावी, ही कशी सांगड घालता येईल यासाठी आपण काम करतो, जेणेकरून निसर्ग असेल तर आपलं भविष्य आहे. बरेच अशी लोक आहेत आपल्या परिसरामध्ये, आपल्या शहरामध्ये की ते सर्पमित्र म्हणून त्यांचं जे करिअर आहे, त्यांची जी लाईफ आहे त्या बाउंड्रीजमध्ये आहेत, सीमित आहेत. त्या पल्ल्याड आपण इतर प्राणी आणि इतर जगत हे सर्वांनी बघावं आणि सर्व गुण संपन्न असा एक रेस्क्युअर बनावा यासाठी आपण भर देतो. आणि अनेक अशा इलिगल गोष्टी या ठिकाणी घडतात. सर्पमित्रांवर कंट्रोल ठेवणं, वन्यजीव संरक्षणावर कंट्रोल ठेवणं, कोणतीही इलिगल ऍक्टिव्हिटी शहरामध्ये होऊ नये, प्राण्यांच्या जीवावर कोणीही आपलं पोट भरू नये, तर आपल्या माध्यमातून प्राण्यांचं पोट भरावं, अशा अनेक हेतूने आपण या ठिकाणी वचक बसवण्यासाठी सगळीकडे आपण वॉच देखील ठेवणार आहोत. या बऱ्याच अशा गोष्टी आहेत. त्या पलीकडे आपले काही विजन मिशन आहेत, लाईफ आफ्टर बाईट मिशन आहे. लाईफ आफ्टर बाईट मिशनच्या अंतर्गत आपल्या शहरामध्येच नाही तर आपल्या राज्यामध्येच सुद्धा नाही तर देशामध्ये, जसं की डब्ल्यू एच ओचा रिपोर्ट सांगतो, India is a snake bite capital of the world. आपल्या देशामध्ये सगळ्यात जास्त सर्पदंशाने मृत्यू आपल्या देशामध्ये होतो. विषारी सापांचा सात ते बारा लाख लोकांना सर्पदंश दरवर्षी होतो. या सगळ्यात मोठ्या मृत्यूवर जो सगळ्यात जास्त इग्नोर केलेला विषय आहे, हा कसा प्रकाशात आणणं आणि अनेक लोकांचा जीव कसा वाचवला जाईल यासाठी आपले सगळे सर्पमित्र असतील, प्राणीमित्र आहेत, त्यांना खंबीरपणे प्रायमरी रिस्पॉन्स पर्सन म्हणून कसं प्रत्येक गावामध्ये बनवता येईल यासाठी आपण कार्यरत असणार आहोत. त्या पलीकडेच आपल्या गावांमध्ये, खेड्यांमध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आणि प्रत्येक पी एच सी सेंटरमध्ये अँटी स्नेक वेनम कसं अवेलेबल करून देता येईल यासाठी आपण कार्यरत असणार आहोत. आणि याची सुरुवात आज जुलै महिन्यापासून होत आहे. नक्कीच मी तुम्हाला आश्वासन देतो, या पलीकडे या दोन हजार पंचवीस मध्ये, दोन हजार सव्वीस मध्ये, या काही वर्षांमध्ये एक वेगळी डेव्हलपमेंट या शहरामध्ये आपण करूयात निसर्गासाठी. विकास म्हणजे निसर्गाचा बहर म्हणजे विकास, निसर्गाची ग्रोथ म्हणजे विकास, निसर्ग म्हणजे भविष्य आहे. विकास म्हणजे कॉन्क्रीटची वाढ नाही तर झाडांची वाढ म्हणजे आमच्या दृष्टिकोनातून विकास आहे. धन्यवाद.
तर आपल्या परिसरात ओव्हरऑल महाराष्ट्रात सगळ्यात मोठा प्राणी म्हणायला गेला तर महाराष्ट्रात नाही तर भारतात आज बिबट्या प्राणी सगळीकडे आढळतो. प्राणी झाले, पक्षी झाले, हे पूर्ण महाराष्ट्रात आढळतात. आता विषय मानव वस्तीकडे बिबट्या आला कसा? कारण की ऑलरेडी जंगलातली जी शिकार होती ती शिकारी लोकांनी ते शिकार मारल्यामुळे जो वन्य प्राणी सगळे आपल्या शेतीमालात किंवा आपल्या गावाजवळ प्राणी आले, तर त्याच्यामुळे बिबट्यापासून आपल्याला भीती आणि आपल्यापासून बिबट्याला भीती. प्राणी सगळे भित्रे प्राणी असतात. त्याच्यामुळे काय होतं, एखादा जर बिबट्या गावात आला किंवा कोणता प्राणी आला तर सगळे लोक त्याच्या पाठीमागे लागतात. एक चुकीचा एक चुकीचं आहे, म्हणजे त्याच्या पाठीमागे लागणं म्हणजे एक त्याला खवळून देणं किंवा चेतावणी देणं. तो प्रति हल्ला करतो आपल्यावरती, त्याला त्रास झाल्यामुळे तो प्रति हल्ला करतो करणारच, साहजिकपणे प्राणी असं करू शकतात. पण त्याच्यात काय होतं, जर आपण एखादी रेस्क्यू टीम असेल किंवा माझा एक मोठा संदेश गावकऱ्यांना सुद्धा, कुठं प्राणी असला किंवा जखमी कोणता जीव असला तर वन्यजीव जे रक्षक असतात त्यांना बोलवून घ्यावा, व्यवस्थित त्यांना त्यांच्या संग रेस्क्यू करावा, त्यांच्या आदिवासात सोडावा. मग कोणता प्राणी वगैरे आला तर काही काही लोक अशी करतात की बाबा घ्या याला बोलून, किंवा हिरहिर कोणता प्राणी पडला घ्या याला बोलून. तर लोकांना कंट्रोल करणं हे सुद्धा आपलं काम आहे. वन्यजीव वाचवताना निसर्ग सुद्धा वाचला पाहिजे, हा हेतू आहे आपला. आणि असं करता करता आज तुम्हाला आता आपण विचार करा, किती वनवे लागतात, वनवेमध्ये किती जीव मरतात, त्याची कोण काळजी घेणार? लोक काय करतात, वनवे लावून मोकळे होऊन जातात, पण त्याच्यात हजारो जीव मरतात, हे कोणी तपासच.
आज दिनांक वीस सात दोन हजार.
पंचवीस रविवार हॉटेल पवन नाशिक रोड येथे आमचे वर्ल्ड फॉर नेचरचे संस्थापक अध्यक्ष अ, श्री शुभम पांडे सर हे नाशिकला खास नियोजन करण्याकरता आलो की जे वन्यजीव संवर्धन आणि संरक्षण याच्यावर आमची संस्था म्हणजेच की वर्ल्ड फॉर नेचर ही भर देते. त्याकरता नाशिकची जे आमची फडी आहे, जे टीम आहे, ते कुठेतरी कुमकवत आहे. त्यांना ऊर्जा देण्याकरिता पांडे सरांनी एक खूप मोठा निर्णय घेतला आणि नाशिक जिल्ह्याची जबाबदारी आमच्या अ, टीमवर देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये मी अशोक तायडे, माझी बरीचशी मोठी टीम आहे इथं. आमचे गुरुवर्य अ, मनीषदादा गोडबोले यांच्या अध्यक्षतेमध्ये आपण अ, इथं हा एक छोटासा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. याचा उद्देश एवढाच आहे की वन्यजीवाचं रक्षण झालं पाहिजे, निसर्गाचं रक्षण झालं पाहिजे. जे काही नद्या आहेत, आता प- पुण्यामध्ये मुठा, मुळा, पवना आणि इंद्रायणी या नद्यांचं संवर्धन संरक्षणासाठी त्यांनी खूप मोठा लढा उभारलेला आहे. त्याचप्रमाणे इथं नाशिकमध्ये बी आपल्या दोन नद्या प्रमुख जे नद्या वाहतात, गोदावरी आणि आपली अ, आमची अ, बऱ्याचशा दारणा नदी आहे, या नद्यांचं बी संवर्धन संरक्षण झालं पाहिजे. म्हणजे निसर्गाचं संरक्षणासाठी वर्ल्ड फॉर नेचर हे संपूर्ण महाराष्ट्रभर आमची फडी अ, निर्माण करत आहेत आमचे शुभम पांडे सर. त्या अनुषंगाने आता शुभम सर बोलतील.
शासनाकडनं काही मागण्यापेक्षा, शासनाकडनं मागायची गरज नाहीये. आपण जे काम करतोय ना, हे स्वयंप्रेरणेने करतोय. आपल्याला काही कोणी हे केलेलं नाही की तुम्ही हे काम करा म्हणून. आपल्याला एक निसर्गाबद्दलच आवड, निसर्ग वाचवण्याबद्दलच आपल्या मनातली भावना यातनं आपण हे करतोय. त्यामुळे शासनाकडनं काही मागणं, किती दिवस भीक मागत राहणार? त्यामुळे हे करायचंच नाही कुठेच. फक्त आपल्या जिथं नजरेत येईल की निसर्गाचा ऱ्हास होतोय आणि मी त्यात माझा वाचवण्यामध्ये कसा सहभाग देऊ शकतो, हे महत्वाचं आहे आपल्या दृष्टीने. आणि साप हाच फक्त आता त्यांनी जस्ट सांगितलं की आता मला पण आम्ही गायकवाड सर आणि मी निरंतर गेल्या काही वर्षापासून फक्त सापावरच काम करत नाही, आम्ही अनेक इतर प्राण्यांच्याही सर्जरी केल्या, जखमी आजारी त्यांचीही ट्रीटमेंट केल्या आहे. फक्त आमच्यावर एक लेबल लावून टाकलेलं आहे सर्पमित्र म्हणून. मुळात आता सुरुवातीतनच चुकीला सुरुवात होते. सर्पमित्र हा शब्दच चुकीचा आहे पूर्णपणे. साप कोणाचाच मित्र होत नाही, कारण सापाचा मेंदूच तेवढा विकसित नाही. मैत्रीची भावना दोन्हीकडनं अपेक्षित आहे. जर सापाचा मेंदूच विकसित नाही तर तो काय मैत्री करणार तुमचे? आपल्याला तो का वाचवायचा आहे, तर तो एक पर्यावरणाचा अतिशय महत्वाचा घटक आहे, आपल्या अन्न साखळीतील एक अतिशय महत्वाचा घटक आहे, म्हणून त्याला वाचवायचं आहे. तर या गोष्टी समाजापर्यंत, लोकांपर्यंत पोहोचवणं हा मूळ उद्देश आहे त्यातला, की आपल्याला कोणी काही द्यावं किंवा सर्पमित्रांचा विमा काढावा, अशा अनेक गोष्टी मला त्यात अजिबात स्वारस्य नाही. कशाला याच्या त्याच्याकडे भिका मागत राहायच्या? तुमच्या का याच्यावर स्वतः आपली एक स्वतः अशी संस्था निर्माण करा की जी अशी काही जर अपघात घडला तर त्या सर्पमित्र किंवा निसर्गमित्राच्या मागे खंबीरपणे उभी राहू शकेल.
जन शासनाकडनं मागण्यापेक्षा तुमचीच एक पॅरलल यंत्रणा उभी करा, हीच आपला मूळ उद्देश असला पाहिजे. तर धन्यवाद.